Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत हिंदू समाजाच्या एकोणावीस वर्षीय तरुणीचे काही जिहादी प्रवृत्तीच्या तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आरोपी युसुफ चौगुले यांनी आरोपी कुणाल शिरोळे यांच्या मदतीने आरोपी शादाब तांबोळीसोबत सलगी करून दिली. आरोपी शादाब तांबोळी याच्या मदतीने गुंगीचे औषध देऊन तिचे बळजबरी अपहरण करण्यात आले, तर आरोपी शादाब तांबोळी यांनी तिच्यावर वारंवार अत्याचार केले. आरोपी अयाज पठाण यांनी तिला धमकावून तिच्याकडून बळजबरी उर्दू भाषेतील कागदांवर सह्या घेत हिंदू धर्मातून धर्मांतर करून तिला मुस्लिम धर्मात परिवर्तित केले, तर तिचे नाव जन्नत ठेवले. या आरोपींनी तिचा आरोपी शादाब तांबोळीसोबत बळजबरी विवाह केला. अयाज पठाण यांनी धमकी देत लॉजवर पाठवले. तेथे आरोपी शादाब तांबोळी यांनी तिच्यावर वारंवार बळजबरी अत्याचार केले. या लव जिहाद प्रकरणातील घटनेनुसार पीडित तरुणीने घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शादाब तांबोळी, युसुफ चौगुले, अयाज पठाण, कुणाल शिरोळे सर्व आरोपी राहणार घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर बळजबरी अपहरण, धर्मांतर, विवाह, अत्याचार, जीवे मारण्याच्या धमकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या लव जिहाद प्रकरणातील मुख्य सूत्रधार तर पठार भागातील बहुचर्चित गांजा तस्कर व अवैध गुटखा तस्कर तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला लव जिहाद प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी युसुफ चौगुले याला घारगाव पोलीस प्रशासनाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलाय.
त्यास शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर इतर आरोपींचा घारगाव पोलीस प्रशासन कसून शोध घेत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.